नाशिक सलून ब्युटी पार्लर असोसिएशनच्या वतीने भव्य मेकअप आर्टिस्ट ब्रायडल कॉम्पिटिशन संपन्न. नाशकात प्रथमच निलेश रणदिवे, स्वाती बिडवे आणि गार्गी गायकवाड यांच्या वतीने भव्य एकदिवसीय makeup artist bridal competition Lakshmi lawns, Aurangabad road येथे संपन्न झाला. या ब्रायडल मेकअप शो कॉम्पिटिशनसाठी महाराष्ट्रभरातून युवतींनी सहभाग नोंदविला. यावेळी शंभर मेकअप आर्टिस्ट ब्युटी सलूनच्या संचालकांनी सहभाग नोंदवून उत्कृष्ट ब्रायडलचा मेकअप करून सहभाग नोंदविला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठी सिने सुपरस्टार चिन्मय उदगीर हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी प्रकाश चव्हाण, सलून ब्युटी पार्लर असोसिएशन कामगार संघटना, शिरीन merchant, international hair and makeup artist Asmita Bhate, makeup and hair artist Swati Nigad, world record hair artist. तसेच या कार्यक्रमाचे संपूर्ण हेअरकट केमिकल आर्टिस्ट कैलास बिडवे, नाशिकमधील कॅनडा कॉर्नर स्लिप क्लिप सलूनी सलूनिलेक्सेक्स सलूनचे संचालक इत्यादी उपस्थित होते. एकूण शंभर ब्रायडलने सहभाग नोंदवला. या कॉम्पिटिशनमध्ये प्रथम पारितोषिक डोंबिवली येथील रश्मीश फॅमिली सलून अँड ब्युटी स्टुडिओच्या संचालिका रंजू मिश्रा यांच्या मेकअप केलेल्या ब्रायडलला एकवीस हजाराचे प्रथम पारितोषिक मिळाले. तसेच द्वितीय पारितोषिक विद्या सोनवणे आणि तिसरे पारितोषिक प्रियंका चव्हाण यांना देण्यात आले. नाशिकात प्रथमच झालेला नाशिक सलून ब्युटी पार्लर असोसिएशनचा मेकअप ब्रायडल कॉम्पिटिशन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आयोजक आणि सेलिब्रिटी यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार, मी स्वाती बिडवे. अं, मी ना नाशिक असोसिएशन सलोनची सेक्रेटरी आहे आणि प्लस आमचे रणदिवे सर यांच्या
थोडं जवळ या. हा, बोला.
नमस्कार, मी अश्विनी, आजच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालिका. आणि नाशिक ब्युटी पार्लर असोसिएशन आणि दोन हजार चोवीस मध्ये ब्रायडल कॉम्पिटिशन ही नाशिकमध्ये भरवण्यात आली आणि त्याचे ऑर्गनायझर आहे अ, निलेश अ, रणदिवे. अ, तर निलेश सरांनी अप्रतिम अशी कॉम्पिटिशन नाशिकमध्ये भरवली आणि ही इंटरनॅशनल लेवलची कॉम्पिटिशन होती आणि ज्यामध्ये ज्युरी जे आले होते ते ज्युरी मुंबई आणि सांगली इथून ते आलेले होते आणि ते सुद्धा इंटरनॅशनल लेवलमध्ये काम करतात आणि आपले निलेश सर सुद्धा इंटरनॅशनल लेवलमध्ये काम करतात आणि त्यांनी बरेच अवॉर्ड त्यांनी जिंकलेले आहेत. आणि नाशिकमध्ये ही प्रथमतः इतकी मोठी ब्रायडल कॉम्पिटिशन भरवली आणि त्याच्यामध्ये फर्स्ट प्राइज हे एकवीस हजार रुपये होतं, सेकंड प्राइज अकरा हजार रुपये होतं आणि थर्ड प्राइज पाच हजार रुपये होतं. म्हणजे मी आतापर्यंत एवढी मोठी ब्राईड कॉम्पिटिशन खरंच मी बघितलेली नव्हती. आणि मला वाटतं की सर आता इथून पुढे नाशिकमध्ये अजून एक नवीन असा उपक्रम इथे घेऊन येणार आहेत आणि नाशिकमध्ये जे जे छोटे छोटे मेकअप आर्टिस्ट आहे त्यांना ते नवीन प्लॅटफॉर्म देण्याचं काम ते नक्कीच करणार आहेत. आणि खरोखर thank you so much Nilesh sir आणि त्यांची टीम. मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानते आणि मला वाटतं की असेच अ, नाशिकमधनं नवीन नवीन मेकअप आर्टिस्ट, असे छोटे छोटे आर्टिस्ट नक्कीच इथे उजळणार आहेत आणि असे नवीन नवीन हिरे इथे नाशिकमध्ये नक्कीच चमकणार आहे. Thank you so much आणि ऑल टीमचे आणि आपले न्यूज चे जे चॅनल वाले आहेत त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.
संघटना त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि खरोखर मला वाटतं की पार्लरमध्ये संघटना फार कमी आहे, बरोबर सर? आणि आपण एकत्र येण्याचं काम खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेलाच आपल्याला एक प्रकारे स्टेटस आपल्याला मिळेल, एक दर्जा आपल्याला मिळेल आणि नक्कीच आपल्याला पुढे जाऊन त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल, बरोबर? तर thank you so much sir, तुम्ही मुंबईवरून आला.
सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं आणि संपूर्ण सलून आणि ब्युटी इंडस्ट्रीवर शोककळा बसली होती की आता आमचं काय होणार, आणि त्यावेळी आपली सलून ब्युटी पार्लर काम एकमेव संघटना आहे की या संघटनेने सलून ब्युटी पार्लर कामगार युनियनला अत्यावश्यक सेवेचा दर्जा शासनाकडून मिळवून दिला.
खूप छान.
आप अंदर आइए, आप अंदर आइए सर, तुम्ही प्लीज.
No need to special name, okay. हा.
सॉरी, हाँ, रेडी. बोल ना.
Thank you so much. मैं उनको सबसे पहले बोलूंगी जो इन्होंने जिन्होंने ये ऑर्गेनाइज किया है और मुझे ये प्लेटफॉर्म पे आने का मौका दिया उन्होंने, दिल से उनको thank you है. एंड और उससे भी बड़ा thank you इनको है कि ये हैंडीकैप होते हुए भी मुझे इतना इन्होंने कोऑपरेट किया है कि ये जीत मेरी नहीं है, इनकी है. ये जीत मेरी नहीं है, सबसे बड़ी जीत इनकी है. इन्होंने बहुत कोऑपरेट किया है मुझे और इसके बदौलत मुझे आज ये सफलता मिली है. Thank you so much. Thank you sir को कि उन्होंने मुझे फर्स्ट प्राइज उनके हाथ से मिला है और thank you Nilesh sir को जिन्होंने मुझे ये मौका दिया. दो दिन के अंदर मुझे मौका दिया है उन्होंने ये प्लेटफॉर्म पे मॉडल लेके आने के लिए. नीलेश सर का बहुत बड़ा हाथ है मुझे ये ट्रॉफी फर्स्ट प्राइज मिलने में, क्योंकि उन्होंने बोला कि कुछ तैयारी नहीं है, तुम मैदान में कुछ. मैंने उनको कांटेक्ट किया दो दिन पहले, सिर्फ मैंने उनको कांटेक्ट किया कि मुझे आना है, पार्टिसिपेंट होना है. इतना लेट तो बता रही है. मैं बोली नहीं, मुझे आना है, मुझे आपके प्रोग्राम में आना है और मैं आई और आज मैं जीती हूँ. ये बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी. Thank you, thank you Nilesh sir, आपको बहुत बड़ा thank you आपको.
फर्स्ट प्राईज झाले आपले टीम, त्यांना तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
सगळ्यात आधी मी निलेश सरांचं मनापासून कौतुक करतो की त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं ऑर्गनाईज केलं आणि जे कंटेस्टंट निवडले, ज्या आर्टिस्टला का त्यांनी ते स्टेज दिलं, त्या सगळ्यांची पारख ही अत्यंत उत्तम आहे, हे सगळे चमकत आहे.
क्लोज वाला.
आणि जसं मी आधी पण सांगितलं होतं की खरं तर सौंदर्य हे मनात, तुमच्या इच्छाशक्ती, तुमच्या आत्म्यात दडलेलं असतं आणि आज त्याचा साक्षात प्रत्यंतर आपण घेतलं, कारण जिला बक्षीस मिळालेलं आहे ती आतून सगळ्यात जास्त स्ट्रॉंग आहे, आतून सुंदर आहे. त्यामुळे ती बाहेर पण ते तसंच रिफ्लेक्ट केलं. तसंच आहे, ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं ते सगळे जण खूप कॉन्फिडंट होते, फोकस होते. त्यांना माहिती होतं की त्या सुंदर दिसत आहेत आणि त्या बक्षीस घेणार आहेत. अशांचीच पारख करणे फार आवश्यक असतं. आणि मूर्ती बनवणारा जो कारागीर जो असतो ना, त्यासाठी सगळ्यात अवघड काम हे असतं की मूर्ती ही दगडामध्ये दडलेली असते, तर ते नको तो हा- नको तो भाग फक्त काढून टाकायचा असतो. मेकअप आर्टिस्टचं काम हे खूपच खूपच क्लिष्ट असतं, खूपच चॅलेंजिंग आहे की ऑलरेडी सुंदर जे आहेत त्यांचा फक्त असा कुठला टच द्यायचा की ते अजून सौंदर्याला चार चांद लागतील. त्यामुळे खूप बारीक काम आहे, अत्यंत अं, विशेषणाचं काम आहे आणि ते ज्या ज्युरीजने इतकं छान केलं त्यांचं पण खूप खूप कौतुक. तेव्हा या सगळ्या प्लॅटफॉर्मसाठी, या मंचासाठी, या सगळ्या टीमसाठी जोरदार अभिनंदन. सगळ्यांनी असंच पुढे जा आणि मला नक्की वाटतं की इथून जी अं, देशांमधली जी स्पर्धा होईल ती पण नक्कीच आपले कंटेस्टंट जिंकू शकतील, एवढं पोटेन्शियल आज या स्टेजमध्ये, या हॉलमध्ये आहे. Thank you so much Nilesh sir.
Thank you so much.